खर्चांचे डोंगर उभे करू नका. तुम्हाला ही दुनिया गुलाम बनवत नाही, तुमचे खर्चच तुम्हाला गुलाम बनवतात. आणि विशेषतः असे खर्च तर अजिबात करू नका जे तुम्हाला भविष्यातही अडकवून ठेवतील, जसं की ई एम I वगैरे. खरं तर तुमच्या आयुष्यात फार मोठी कसरत नसते, फार मोठं काही घडतच नसतं ना. एकच गोष्ट सतत चालू असते, पैसा अडतोय, पैसा अडतोय, पैसा अडतोय. कोविडच्या काळात मागच्या दीड वर्षात लोकांच्या बिझनेसवर खूप परिणाम झाला, त्यांची अवस्था खराब झाली. लोक माझ्याकडे येतातच तेव्हा जेव्हा त्यांची अवस्था बिकट असते. मग ते सांगतात त्रास आहे, हे आहे, ते आहे, एवढंच फक्त. मी म्हणतो की हे काही जे तू सांगतोय तेच खूप आहे. मग त्याला तू इतकंच का म्हणतोय? दर महिन्याला सहा ते आठ लाख रुपयांचा फिक्स खर्च आहे. सहा ते आठ लाख रुपये कसं काय? घरात महागडा हत्ती कधीही आणू नका. पहिली गोष्ट म्हणजे त्याला आणायला भरपूर खर्च येईल आणि दुसरी गोष्ट म्हणजे त्याला सांभाळायलाही खूप खर्च येईल. आधी संकेत समजून घ्या, हाय मेंटेनन्स गोष्टी दूर ठेवा. समजा आयुष्यात अशी परिस्थिती आलीच की खूप पैसे यायला लागले, बऱ्याच वेळा होतं असं, पण म्हणून त्या उत्पन्नाबरोबर आपले खर्च वाढवू नका. उत्पन्न हे संयोगाप्रमाणे असावं आणि खर्च हा गरजेनुसार.